आहे. डिसेंबर महिना म्हटलं की कांदा बाजारभावाचा वाढीचा ट्रेंड असतो. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षात तुलनेमध्ये तुम्ही पहा, डिसेंबर महिन्यामध्ये बाजारामध्ये भावामध्ये तेजी असते. पण मित्रांनो, आज एक डिसेंबर आहे, त्यामुळे आज बाजारभावामध्ये सुधारणा ही अपेक्षित आहे. कारण मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा हा मार्केटमध्ये खूपच कमी आहे. मित्रांनो, आज टोटल आवक जर पाहिली तर एकशे ऐंशी गाडी आवक आहे. त्यामध्ये सर्वात जास्त आवक आहे चाळीतल्या कांद्याची, ते म्हणजे एकशे साठच्या आसपास ही चाळीतला कांदा असू शकतो. आणि नवीन लाल कांद्याचा आवक जर पाहिली तर दहा ते पंधरा गाडी ही आवक असू शकते.
मेरा व्हिडिओ करूया.
नाही हो, मित्रांनो, आज सुधारणा ही अपेक्षित असते, त्यामुळे ट्रेंड हा असतो. त्यामुळे बघूयात आज कांदा बाजार भावामध्ये सुधारणा होते का. मित्रांनो, आज टोटल एकशे ऐंशी गाडी आवक आहे आणि त्यामध्ये लाल नवीन कांद्याची दहा ते पंधरा गाडी आवक ही असू शकते. त्यामुळे आज नवीन कांद्यासुद्धा सुधारणा ही व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, सध्या नवीन कांदा हा खूपच कमी येतोय आणि सुधारणा ही हळूहळू व्हायला दिसते. योगेश शेळके, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. शेतकरी नितीन, बघूयात आपण आता सुरू झालेला आहे, घंटा वाजलेली आहे, जाऊयात पुढे आणि जाणून घेऊयात आज कांदा भावाची काय परिस्थिती आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला आपण लाल कांद्या लिलाव पाहायचा का चाळीतल्या जुन्या कांद्या लिलाव पाहायचा, कमेंट करा. राम राम शेतकरी नितीन. मित्रांनो, कमेंट करा सर्वात अगोदर लिलाव कोणत्या कांद्याचा पाहायचा. महेश पाटील, आवक आहे एकशे ऐंशी गाडी. मित्रांनो, इथं लाल नवीन कांदा दिसतोय, कुणाकडे आहे तेही बघूयात आणि काय रेट जातो तेही बघूयात. पण मित्रांनो, सुरुवातीला लहान कांद्याचा लिलाव आहे, त्यानंतर आपण ओके लाल बघूयात. सुरुवातीला लहान लाल चिंगडी कांद्याचा लिलाव झालेला आहे, पाचशे रुपयाने गेलेला आहे. बघूयात, एक हजार रुपये, तेराशे, चौदाशे रुपयेवरती गेलेला आहे. बघूयात काय रेट जातो. मित्रांनो, लिलावाला आता सुरुवात झाली आहे. राजीव कोळी, बघूयात आपण गरवा कांदा सुद्धा बघूयात. निवृत्ती पवार, उन्हाळा कांदा सुद्धा लिलाव आहे पुढे, तिकडे सुद्धा जाऊयात आपण. पण सुरुवातीला दोन तीन वकल बघूयात आपण लाल नवीन कांद्याचे आणि त्यानंतर उन्हाळा कांद्याकडे जाणार आहोत.
पंधराशे रुपयाने हा साईज कांदा गेला आहे. बघूयात, हे गोल्टी साईज आहे, काय रेट जाते. मित्रांनो, हा कांदा येलोराचा दिसतोय बरं का. राजू कोळी एक दोन गाडी गरवा कांदे सुद्धा आवक असू शकते. मित्रांनो, जास्त वेळ न लावता सर्वांनी लाईक करून घ्या आणि बघूयात लाल नवीन कांद्याची बाजारभावाची काय परिस्थिती आहे. गोल्टी कांदा आहे, अकराशे पंचवीस रुपये चालू आहे. लहान गोल्टी साईज आहे. अजय ढवळे नमस्कार तुम्हाला पण. मित्रांनो, कमीत कमी पन्नास तरी लाईक पूर्ण करत चला, कारण लाईव्हचा व्हिडिओ आहे, त्यानंतर भरपूर वाढतात. ओके, साडे अकराशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हे लहान साईजचे कांदे होते. आता बघूयात आपण थोडे साईज आणि क्वालिटी वाईज कांदे दिसत आहेत. काय रेट जातो. चिंगळी कांदा आहे, लहान आहे, सातशे रुपये चालू आहे. मित्रांनो, सर्वांनी लाईक करत चला, भरपूर शेतकरी पाहत आहेत, लाईक खूपच कमी दिसत आहेत बरं का. लहान चिंगळी कांद्याचा लिलाव सध्या चालू आहे, पाचशे रुपये चालू आहे. त्यानंतर पुढे आपण मोठ्या कांद्या सुद्धा लिलाव बघूयात. दोन मिनिटांमध्ये लिलाव लाल कांद्याचा होऊ शकतो. त्यानंतर आपण जुन्या कांद्याकडे जाऊयात. सातशे रुपये लहान चिंगळी कांदा आहे. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करा. सातशे रुपयाने लहान चिंगळी कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो बघूयात, हा गोल्टा साईज कांदा आहे, गोल्टी आहे, गोल्टी हो. आणि
मीडियम.
मीडियम. बाबू राठोड राम राम तुम्हाला पण. अजय ढवळे दिसतोय, ओके धन्यवाद. अकराशे रुपये चालू आहे, लहान गोल्टी आहे.
ಮಾಗೆ ಎಲ್ಲ ಕೂಡಿ ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಗಾಡಿ ಆಗಿಲ್ಲ.
तेराशे रुपये चालू आहे. एन एन डी यांच्याकडे नवीन लाल कांद्याचा आणखीन लिलाव आहे, दोन ते तीन वक्कल आहेत, बघूयात आपण. हे लहान साईजच्या कांद्या लिलाव आतापर्यंत आपण पाहतोय. तेराशे रुपये चालू आहे.
तेराशे पन्नास रुपये. धन्यवाद नितीन. आणि त्यानंतर इथे दोन वकल आहेत मोठ्या साईज कांद्याचे, बघूयात काय रेट जातो. सध्या गुलटी लिलाव चालू आहे, तेराशे पन्नास रुपये. चौदाशे रुपये गेलेला आहे. बघूयात, हा साईज थोडी चांगली दिसते, मीडियम साईज आहे. मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा मार्केटमध्ये येत असला तरी साईज ही मोठी नाही. लहान जो जो आपला मोठा कांदा असतो त्यापेक्षाही गोल्टी साईज पेक्षाही लहान कांदा हा सर्वात मोठा येतोय, त्यामुळे सध्या जास्त कांदा नाही. सतराशे रुपये. ओके, बावीसशे रुपये चालू आहे. पंचवीसशे रुपये गेला आहे. साईज हे मीडियमच आहे, जास्त मोठी नाही. त्याच्यापेक्षा मोठ्या साईजचा बाजूला आहे कांदा, बघूयात काय रेट जातो आणखीन. पंचवीसशे पन्नास रुपयाने गेलेला आहे. साईज बघू शकता मित्रांनो. बघूयात, त्यापेक्षा थोडी साईज मोठी दिसते आणि काय रेट जातो हा. मित्रांनो, लाईक खूपच कमी दिसत, लाईक करा. अठराशे दोन हजार रुपयावरती गेला आहे. बावीस रुपये चालू आहे. बघूयात काय रेट जातो आणखीन. मित्रांनो, हा एलोराचा कांदा आहे आणि काही लागवडीसाठी बियाण्यासाठी कंपनी आहे, कांदे घेण्यासाठी पुढे येत आहेत, त्यामुळे याला चांगला भाव मिळतोय. तेवीस रुपये गेलाय.
चौबीस रुपये, चौबीस रुपये एक दो छब्बीस रुपये, एक दो पचास रुपये.
सत्तावीस सौ रुपये.
सत्तावीसशे रुपयावरती गेला आहे. सत्तावीसशे पन्नास, तीन हजार रुपयाने गेलेला आहे. चालेल नाव नवीन सांगत जावा. ओके, बघूयात, नवीन कांदा आहे. नमस्कार राजेंद्र पवार, तुम्हाला पण तीन हजार रुपयाने अं, कांदा गेलेला आहे, बघू शकता मित्रांनो. हा येलोरेचा कांदा आहे, बघू शकता. साईज जास्त एवढी मोठी नाही, मीडियम साईज आहे, पण अ, जास्त कांदा या वर्षीपेक्षा जास्त कांदा हा मोठा आहे, पण अ, मागील वर्षाच्या तुलनेमध्ये पाहिलं तर कांदा हा खूपच लहान आहे, गोलटा म्हटलं तर चालेल. मित्रांनो, हा तीन हजार रुपये गेला आहे आणि हा सत्तावीसशे रुपयाने काहीतरी गे- मित्रांनो, अ, जाऊयात आपण आता अ, जुन्या कांद्याकडे, एक दोन वक्कल बघूयात आणि पुन्हा आणखीन नवीन लाल कांद्याकडे येणार आहोत. नवीन आहे अ, बाळू राठोड, नवीन कांदा आहे हा. आपल्याला अ, चाळीतल्या कांद्याचा बघायचा आहे.
नाही, तोवर ऍडव्हान्स द्या त्यांना. त्यांना द्या. हे सागर, त्यांच्याकडनं घे पैसे.
इकडे पण पंधराशे रुपये गोल्टी चालू आहे नवीन लाल कांद्याची. पण आपण एक दोन वकल बघूया जुन्या कांद्याचे, कारण जुना कांदा सुद्धा सध्या अ, बघायचा आपल्याला आणि त्यानंतर नवीन कांद्याकडे आणखीन जाऊयात.
हो सर, हो सर.
धन्यवाद भरत पाटील. हो बाबू राठोड, आपण सुरुवातीला सांगितलेलं आहे ट्रेंड हा असं असतो, पण आता अ, सध्या तरी पाहायला मिळते, पुढे काय होईल ते होईल. ओके, अ, बघूयात आपण जुन्या कांद्याचा एक दोन मोठ्या कांद्याचा वकल. हे काय गेलं?
ते अं, सोळा गेले.
ओके, अ, मित्रांनो, बघूयात आपण आणखीन दोन तीन जुन्या कांद्याचे वकल आणि त्यानंतर नवीन कांद्याकडे आपल्याला आणखीन रिटर्न जायचं आहे, कारण नवीन लाल कांदा अ, भरपूर शेतकरी आहेत आता, कारण कांदा भरपूर शेतकऱ्यांचे काढणीला आलेले आहेत, त्यामुळे अ, शेतकरी सध्या नवीन लाल कांद्याचे कमेंट भरपूर करत आहेत आणि जुन्या कांद्याचे सुद्धा भरपूर शेतकरी आहेत, कारण त्यांच्याकडे सुद्धा अ, थोडाफार कांदा शिल्लक आहे, त्यांना सुद्धा अपेक्षा आहे कांदा भाव अ, वाढेल असे. नवीन अ, पंधरा गाडी आवक असू शकते. ब्रह्मदेव जाधव, ब्रह्मानंद जाधव, पंधरा गाडीपर्यंत आवक असू शकते, त्यापेक्षा जास्त नाही. ओके, राजू राजवीर कोळी, बघूयात आपण आणखीन अ, नवीन कांदा.
साढ़े बारह,
तेरा, साडेतेरा.
मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा हा मार्केटमध्ये भरपूर येत असला तरी भरपूर कांदा हा काळा पडलेला आहे, बघू शकता. आता सध्या सुद्धा काळा कांद्याचाच पत्ती काळी पडलेल्याच कांद्याचा सध्या लिलाव चालू आहे आणि त्याला सध्या मार्केट कमी पाहायला मिळते. पण जो क्वालिटी कांदा आहे, मोठा आहे, कांद्याला त्याच कांद्याला चांगला भाव मिळताना पाहायला मिळतोय. पण आणखीन आपण बघितलेला नाही जुना कांदा.
रुपये गेले मॅडम, सतराशे रुपये गेले.
गावठी कांदे काय परिस्थिती राहील कैलास? ओके, नक्की आपण याची माहिती काल दिलेली आहे, आणखीन मी माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. आणखीन नवीन लाल कांदे लिलाव पुढे चालू झाले नाही, त्यासाठी आपण एक दोन वकल बघूयात जुन्या कांद्याचे. हिरा ट्रेडर्स आणखीन यांचा चालू झाला नाही, तिथं उभारले आहेत, बघू शकता. हिरा ट्रेडर्स यांचा चालू व्हायचा आहे. अकराशे रुपये चालू आहे kanda market Solapur. Gajendra सुरुवातीला आपण दाखवला आहे नवीन लाल कांद्याचा लिलाव, बघू शकता. बघूयात जुन्या कांद्याचे एक दोन लॉटचे वक्कल आपण इथं मोठे कांदे आहेत आणि क्वालिटी दिसत आहे, त्यासाठी याचा लिलाव बघूयात आपण. सध्या सुरुवातीला काजळ आलेला काळा पडलेला कांद्याचा लिलाव चालू आहे. एक हजार पंचवीस रुपये गोलटी आहे, पण पत्ती जास्त आहे. ओके, आदेश गवळी आणखीन आपण नवीन लाल कांदा दाखवूयात, सुरुवातीला दाखवला आहे, आणखीन जाऊया. एक हजार पंच्याहत्तर रुपये चालू आहे, गोलटी आहे आणि जास्त मोठा साईज कांदा हा नाही. क्लिअर दिसतोय का व्हिडिओ? क्लिअर दिसतोय ना? ओके. आदेश गवळी नागासुरे यांचा लिलाव कुठे असतो सांगा, आपण नक्की तिथं दाखवण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, हा सुद्धा कांदा मोठा असला तरी जास्त प्रमाणात काजळे आलेला आहे आणि सध्या मार्केटमध्ये हाच कांदा जास्त दिसतोय आणि क्वालिटी कांदा खूपच कमी दिसतोय.
साडे अठरा, एकोणीस,
एकोणीस रुपये चालू आहे. काजळे आलेला कांदा आहे, पण कांदा हा साईज मोठी आहे.
एकोणीस, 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 साहेब ये सर. एकोणीस, एकोणीस,
एकोणीस रुपये चालू आहे.
एकोणीस,
ओके राजवीर कोळी, धन्यवाद, खूप छान लाईव्ह विश्लेषण करता. Okay, very nice commentary super. Okay, आपण दादा तुमच्यासारखा शेतकरी आहे, आपण का कुठला रिपोर्टर नाही किंवा कमेंट्रीवाला नाही, जे आपल्या अनुभवातून आहे तेच आपल्या आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, कांदा हा मोठा आहे, काजळी आलेला आहे, तरी दोन हजार रुपयेपर्यंत मार्केट हे गेलेलं आहे. बघूया, इथं थोडा क्वालिटी कांदा दिसतोय, गुलाबी कलरचा दिसतोय, काय रेट जातो आणि त्यानंतर आपण नवीन लाल कांद्याकडे आणखीन जाऊयात.
ग्यारह,
संतोष माने, आज आवक आहे एकशे ऐंशी गाडी, त्यामध्ये पंधरा गाडी नवीन कांद्याची असू शकते, एक दोन गाडी हे गरवा कांद्याची असू शकते आणि पांढऱ्या कांद्याची दोन तीन गाडी आव-, आवक ही असू शकते. असे मिळून एकशे ऐंशी गाडी आवक आहे. सर्वात जास्त कांदा आहे चाळीतला, पण सर्वात जास्त कांदा हा काळा पडलेला आणि काजळाला खराब कांदा सध्या जास्त येतोय.
बारह, साढ़े बारह, तेरह, सवा तेरह, साढ़े तेरह, चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, सोलह, सवा सोलह, साढ़े सोलह, सत्रह, सत्रह, सत्रह,
सतराशे रुपये चालू आहे. कांदा गुलाबी कलरचा आहे, पण कधी म-, म-, मध्यभागी कांदे हे खराब आणि नासलेले खारी मिट्टी डागील पडत आहेत, त्यामुळे याला भाव दिसत नाही. ओके, अ, बघूयात आपण संदीपान गायकवाड नवीन कांदा भाव सुरुवातीला दाखवला आहे, आपण आणखीन दाखवण्याचा प्रयत्न करूयात. नवीन लाल कांद्याचा लिलाव आज सुरुवातीला होता एन एन डी यांच्याकडे, त्यामुळे आपण दाखवू शकलो, पण आणखीन नवीन लाल कांदे लिलाव, अ, बऱ्याच ठिकाणी चालू व्हायचे आहेत, तरी आपण दाखवण्याचा नक्की प्रयत्न करूयात.
पंद्रह, साढ़े पंद्रह,
लाईक, अ, करत चला. साडे पंधराशे रुपये चालू आहे.
पंद्रह, सोलह, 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 सोलह,
सोळाशे रुपये चालू आहे.
सवा सोलह, नहीं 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 नहीं,
चिंतामन एकशे ऐंशी गाडी आवक आहे.
सवा सोलह जाते, सवा सोलह, अच्छा है वो, सवा सोलह, सवा सोलह
सव्वा सोळाशे रुपये चाळीतला कांदा चालू आहे. आपण आता इथं, अ, थांबूयात, दुसऱ्याकडे जाऊयात आता, दुसऱ्या आयतवल्याकडे. आदेश गवळी गौरीशंकर नाग, अ, नागमसुरे यांचा लिलाव. ओके,
तेरह,
अ, गोल्टी लिलाव चालू आहे, तेराशे रुपये. चला जाऊयात हिरा ट्रेडर्स यांच्या. नागसुरे यांचा, अ, सांगितलं तुम्ही, बरोबर, बरोबर आहे, पण त्यांचं, अ, हे माहिती नाही आपल्याला, अ, कांदा कुठा कुठं असतो ते मात्र माहिती नाही. बघूयात हिरा ट्रेडर्स यांच्याकडे, एक दोन वक्कल यांच्याकडे पण.
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये,
चाळीतला कांदा आहे, दोन हजार रुपये चालू आहे.
दोन हजार रुपये.
दोन हजार पन्नास रुपये चालू आहे. कांदा साईज चांगली मोठी आहे आणि कलर गुलाबी आहे. दोन हजार पन्नास रुपयाने गेला आहे. संजय साठे, नवीन कांदा आपण सुरुवातीला सुद्धा दाखवला आहे, आणखीन जाऊयात. तुम्ही म्हणता ना नवीन कांदा दाखवा, ओके, नवीन कांद्याकडे जाऊयात आपण आता, कारण जुन्या कांदेवाले सुद्धा महत्वाचे आहेत, कारण चाळीतला कांदा सध्या मार्केटमध्ये भरपूर आहे. सर काय जरा त्यासाठी चाळीतला कांदा हा लवकरात लवकर संपवायला पाहिजे का नाही, त्यासाठी आपण दाखवतोय चाळीतला कांदा लिलाव. बघूया तिथं एकशे चाळीस गाळा नंबर का, ओके. बघूयात एक दोन आणखीन लाल नवीन कांद्याचा लिलाव. संजयसाठी नवीन कांद्याचा बघतोय आपण. लहान गोल्टी साईज कांदा आहे, सातशे रुपये चालू आहे.
हा लवकर
काय लवकर राव,
हो झाला हो वीस पंचवीस मिनिटं निघावं लागला. एवढे दोन तीन दाखवू.
वीज झालं माझा पण. मित्रांनो, सध्या नवीन लाल कांद्याला मार्केट दिसतंय आणि गर्दी सुद्धा गिऱ्हाईकांची भरपूर आहे. तिथे आहे आपला कांदा. ओके, आदेश गवळी, गाळा नंबर एकशे चाळीस का, ओके. पण शेलारमध्ये त्यांचा कांदा कुठं असतो? बरोबर आहे संजय साठे, दोन हजार रुपये चालू आहे. दोन हजार पन्नास रुपये चालू आहे. एकवीस रुपये वरती गेलेला आहे. येलोराचा कांदा आहे आणि साईज थोडी चांगली दिसते. आता तरी लाईक कराल का नाही दादा? दोनशे पेक्षा जास्त लोक पाहत आहेत पण लाईक फक्त पन्नासच आहेत. क्या पुराना कब खत्म होगा? धोरण शक्ती पुराना अक्का डिसेंबर चलेगा, डिसेंबर तक तो चलेगा. पंचवीस रुपयाने गेलेला आहे कांदा. क्वालिटी आहे, येलोरच आहे. बघूयात आपण. आणि हा कांदा सुद्धा बियाण्यासाठी कंपनीने घेतलेला आहे बरं का, दाखवतो.
बैलात कांदा. ओके, नवा आहे संजय साठे. तुम्ही म्हटल्यानंतर मी नवीन कांद्याकडे गेलो आणि तुम्ही आता म्हणता नवीन आहे का जुना आहे, कसं हो? आणि शेतकरी सुद्धा घेत आहेत. साडे सतराशे रुपये चालू आहे आणि शेतकरी कांदा लागवडीसाठी मागतोय बरं का. शेतकरी आपल्या ओळखीचे आहेत. हे साडे पंधराशे रुपयाने गेलेला आहे. साईज गोल्टा साईज आहे म्हटलं तरी चालेल, जास्त मोठा नाही. एक दोन वकल बघूयात आपण आता. आणि जास्त वेळ झाला आपला, बावीस तेवीस मिनिटं झालेले आहेत. साडे पंधराशे रुपये गोल्टी साईज चालू आहे. सतराशे रुपये चालू आहे. सतराशे रुपयाने गेलेला आहे. गोल्टी साईज कांदा आहे, जास्त मोठा नाही. हे पण गोल्टीचा आहे. ओके, सौ बिघे प्याज आहे. ओके ओके शेतकरी मित्रांनो, आज नवीन लाल कांद्यामध्ये सुधारणा ही पाहायला मिळते आहे. तुम्हाला आणखीन लिलाव पाहायचा असेल तर सुरुवातीला नवीन लाल कांदा लिलाव आहे. जो एलोरा कांदा होता, मोठा होता, क्वालिटी होती आणि लागवडीसाठी बियाणे बियाण्यासाठी कंपनीने कांदा घेतल्यामुळे त्याला उच्चांकी दर हा मिळालेला दिसतोय. पण मित्रांनो, सध्या चाळीतला कांदा हा भरपूर आहे, पण त्याची क्वालिटी नाही. त्याला हायेस्ट मार्केट पाहिलं तर दोन हजार रुपयाच्या वरती मार्केट गेलेलं पाहायला मिळालं नाही. तर मित्रांनो, थोड्या वेळानंतर आपण लाल नवीन कांद्याचा आणखीन लिलाव नक्की बघूयात. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.